कधी कधी आयुष्य इतकं गप्प होतं की फक्त आठवणींचाच आवाज येत राहतो आणि मन हरवून जातं त्या एका खास व्यक्तीच्या जगात. माणूस खूप काही सहन करतो, पण जेव्हा आपल्याच माणसांकडून वेदना मिळतात तेव्हा त्याचं हसणंही नकळत थांबून जातं. वेडं असतं हे मन, ज्याच्यासाठी रडतं त्यालाच समजत नाही आणि ज्याचं मन दुखावलंय तोच सगळ्यात जास्त शांत असतो. जग खूप शिकवतं, पण जेव्हा आयुष्य शिकवायला लागतं तेव्हा मनाला वेदनांची परीक्षा द्यावी लागते. काही माणसं आपल्याला आयुष्यात खूप उशिरा भेटतात, पण आयुष्यभरासाठी त्यांच्या आठवणी लवकर निघत नाहीत. भावना समजून घेणं ही खूप मोठी कला असते आणि ती प्रत्येकाच्या नशिबी नसते. ज्यांना आपलं अस्तित्व विसरता येत नाही त्यांची आठवण उगाचच मनात घर करून बसते. कधी कधी फक्त एक साधं "कस आहेस" एवढं विचारणं देखील एखाद्याच्या मनाला खूप मोठा आधार देतं. आपल्याला वेळ देणारे लोक शोधा, कारण वेळ मिळत नाही म्हणणाऱ्याचं मन कधीच आपलंसं नसतं. मनात भावनांचं थैमान असतं, पण चेहऱ्यावर नेहमी हास्य ठेवणं हेच खरं धैर्य असतं. प्रेम कधी बोलून होत नाही, ते फक्त मनातून वाटून घेतलं जातं आणि अश्रूमधून व्यक्त होतं. काही नात्यांना नाव नसतं, पण त्यांचं अस्तित्व हृदयात खोलवर रुजलेलं असतं. सगळ्यांसमोर हसणं सोपं असतं, पण जेव्हा मन रडत असतं तेव्हा हसणं हेच खरं साहस असतं. वेळ आणि माणसं दोन्ही बदलतात, पण काही आठवणी कायम मनात खोलवर जिवंत राहतात. जे मनात असतं ते शब्दात कधीच मावत नाही आणि जे शब्दात मावतं ते मनापासून नसतं. कधी कधी आपण खूप प्रेम करतो, पण समोरच्याला त्यांची किंमत कळतच नाही आणि आपलं मन तुटून जाते. वेदनांच्या समुद्रातही काही माणसं आपल्या आठवणीच्या किनाऱ्यावर उभं राहतात. शब्द जरी थोडे असले तरी भावना खोलवर असतात आणि अशाच भावना आयुष्य बदलून टाकतात. एखाद्याची आठवण ही अशा वेळेस येते जिथं ती सगळं थांबवून मनावर अधिराज्य गाजवते. मनमोकळेपणाने हसणारे लोक खूप असतात, पण मनातून समजून घेणारे फार थोडे असतात.